नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मगचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजेच 8 जानेवारीचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. आजच्या भागात बरीच धावपळ आणि गेम्स पण असणार आहे, तेव्हा हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी अर्जुन, सायली आणि चैतन्य रविराज काकांच्या घराबाहेर उभे असतात. अर्जुन सायलीला विचारतो, सुमन काकू सापडल्या का? तेव्हा ती म्हणते, माझं फोनवर बोलणं झालं होतं, पण तितक्यात फोन कट झाला, पूर्ण काही बोलणं होऊ शकलं नाही. आणि त्या रिक्षातनं गेल्या तर कुठे गेल्या का, त्यांना कोणी घेऊन गेलं? मला तर खूप भीती वाटते. तेव्हा अर्जुन म्हणतो, टेन्शन नको घेऊ, आपण इथं आसपास आजूबाजूच्या लोकांना विचारूया. तर ते तिघं पण आजूबाजूच्या लोकांना विचारतात, पण कोणी पण सुमन काकूंना बघितलेलं नसतं. त्यांचा शोध चालूच असतो. तर दुसरीकडे आपल्याला सुभेदारांच्या घरचा सीन बघायला मिळतो. तिथे अश्विन गेमचं नियोजन करत असतो. तो म्हणतो, मी एका स्टिकी नोटवर सेलिब्रिटीचं नाव लिहितोय आणि ती नोट तुमच्या कपाळावर चिपकवली जाईल आणि समोरच्याने नाव ओळखायचं की ते कोणाचं आहे. तेव्हा सर्वात आधी तो अस्मिताला उठवतो, तिच्या कपाळावर ती नोट चिपकवतो आणि कल्पना काकू आधी ॲक्शन करून दाखवतात केसांना हात लावून. तेव्हा अस्मिता म्हणते, अर्जुन रामपाल. ते म्हणतात, नाही ग. नंतर विमल म्हणते, अस्मिता इकडे बघा. नंतर ती गिटार वाजवण्याचं दाखवते करून, पण तेही तिला ओळखता येत नाही. नंतर कल्पना काकू परत असे हात पसरवून ॲक्शन करून दाखवतात, तेव्हा अस्मिता पटकन ओळखते, शाहरुख खान. तेव्हा सगळे टाळ्या वाजवतात. त्यानंतर अस्मिता खाली बसते. तर अश्विन प्रताप काकांना उठवतो आणि त्यांच्या डोक्यावर पण ती स्टिकी नोट लावतो. बाकीचे सगळे वेगवेगळे ॲक्शन करून दाखवतात, पण काही ओळखता येत नाही. परत कल्पना काकू ॲक्शन करतात, प्रताप काका पटकन ओळखतात सलमान. तेव्हा सगळे टाळ्या वाजवतात. त्यानंतर कल्पना काकू म्हणतात की हा गेम खेळायला सायली आणि अर्जुन पाहिजे होते, त्यांनी पटकन गेस केलं असतं. लगेच दुसरीकडे आपल्याला अर्जुन, सायली, चैतन्य दाखवतात. तेव्हा चैतन्य म्हणतो, सुमन काकूंना खरंच कोणी किडनॅप केलं असेल का? तेव्हा सायलीला डाऊट येतो, नागराज काका घरी आले नाही, त्यांनीच तर सुमन काकूंना. तितक्यात कल्पना काकूंचा फोन येतो सायलीला, आम्ही तुम्हाला खूप मिस करतोय, तुम्ही लवकर घरी या, कुठे आहात तुम्ही? तेव्हा सायली, अर्जुन आणि चैतन्य लगेच घरी निघतात. तर सुभेदारांच्या घरी नागराज काका पण आलेले असतात आणि त्याच वेळेला प्रिया पण येते. दोघांमध्ये महिपतबद्दल बोलणं चालतं. त्याच वेळेला अर्जुन, चैतन्य आणि सायली घरी येतात. तेव्हा बाकीचे सगळे विचारतात, कुठे होतात तुम्ही केव्हाचे? तेव्हा ते वॉकिंगला गेल्याचं कारण सांगतात. मग पूर्णाजी म्हणतात, सायली तुझा चेहरा का उतरला आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, हा होता ना कबाब में हड्डी. तेव्हा चैतन्य म्हणतो, मी कबाब में हड्डी? हो हो मीच. तेव्हा रविराज काका तिथे येतात आणि ते नागराज काकांना म्हणतात, तू केव्हा आलास? ते म्हणतात, बराच वेळ झाला, पण सुमन कुठे दिसत नाही.
अशी ॲक्टिंग केली ना नागराज काकांनी जसं काही झालंच नाही. नागराज काकांचं ते बोलणं बघून अर्जुन, सायली आणि चैतन्य परत बाहेर जातात. अर्जुन लगेच इन्स्पेक्टर सावंतला फोन करतो आणि त्यांना सांगतो, माझी काकू सुमन किल्लेदार काही तासापासून गायब आहे आणि मला डाऊट आहे की सुमन किल्लेदार गायब होण्यामागे नागराज किल्लेदार यांचाच हात असेल. तेव्हा ते तिघं परत घरात येतात आणि कल्पना काकू म्हणतात, अरे काय झालं आहे, काही टेन्शन आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो, काहीच नाही. बरं जाऊ दे, आपण गेम खेळत होतो नाही ते. तितक्यात पूर्ण आजी म्हणतात, जे झालं आहे ना ते आम्हाला कळायलाच हवं. तेव्हा सायली म्हणते, पूर्ण आजी जे झालं आहे ते आपल्याला कळेलच, पण ते नागराज काका सांगतील. लगेच नागराज काका म्हणतात, मी काय सांगणार? लगेच सायली म्हणते, सुमन काकू कुठे आहेत? नागराज काका म्हणतात, मी? लगेच सायली म्हणते, तुम्हाला माझा प्रश्न कळला आहे. अर्जुन लगेच म्हणतो, उत्तर दे नागराज काका, आम्ही कधीचा कॉल करतोय आणि सुमन काकू कॉल पण उचलत नाही आहे आणि आता तर फोन स्विच ऑफ आहे. लगेच नागराज काका म्हणता, ही सुमन ना इतकी वेंदळी आहे ना, तरी मी किती वेळा बोललो तिला की फोन चार्ज वगैरे करून ठेवत जा. तेव्हा नागराज काका स्वतः कॉल करतात, पण तितक्यात सायली म्हणते, त्या घरून निघाल्या होत्या पण इथे पोचलेल्या नाही. तेव्हा अर्जुन सांगतो की आम्ही सुमन काकूला शोधत होतो, पण मग आता तुम्ही सगळे एन्जॉय करत होते म्हणून तुम्हाला काही सांगितलं नाही. तेव्हा पूर्ण आजी पण बोलतात, अरे अर्जुन सांगायला पाहिजे होतं ना, एवढं घडून गेलं. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता जे घडलं आहे ते नागराज काकाच सांगणार. तेव्हा रविराज काका समोर येतात आणि ते नागराज काकांना विचारतात, तू आमच्या आधी निघाला ते खरं आहे, पण तू तुझ्या मित्राच्या आईचं कारण सांगतोय ते मला अजूनही खरं वाटत नाही आहे. तेव्हा नागराज काका म्हणतात, हे खरं आहे. रविराज काका अर्जुनला आणि सायलीला विचारतात, तुम्हाला का वाटतं की सुमन गायब होण्याच्या मागे नागराजचा हात असेल? तेव्हा सायली म्हणते, मी त्यांच्या शरीरावर मारहाणीचे खुणा बघितलेल्या आहेत. सुमन काकू सांगत नव्हत्या, पण मग त्यांनी पदर घेतलेला होता खांद्यावर. मी त्यांना विचारलं तर ते काही बोलल्याच नाही, पण नंतर मला पाठीवर निशाण दिसले. हे सगळं त्यांनी आधीचे सीन दाखवले. तेव्हा हे ऐकून नागराज काका मनातल्या मनात म्हणता, म्हणजे सुमननी या दोघांकडे पण थोबाड उघडले की काय? तेव्हा पूर्ण आजी म्हणतात, एवढं सगळं घडलं आणि तिने आपल्याकडे मदत का नाही मागितली? नागराज काका लगेच म्हणतात, छे, हे खरं नाही आहे पूर्णाई. तेव्हा रविराज काका लगेच चिडतात आणि ते म्हणतात, तू माझ्या सहनशक्तीचा अंत बघू नको नागराज. गेले 25-30 वर्षापासून तुझा हा खोटेपणा बघत आलो मी, पण मी काही बोललो नाही. आणि सायली जे बोलते ते खरं असेल तर मी कधीही सहन करणार नाही नागराज. तेव्हा नागराज काका हो म्हणतात आणि म्हणतात की मी सुमनला आयुष्यात कधीच मारहाण केलेली नाही आहे. तेव्हा प्रतिमा आत्या लगेच म्हणतात, हो भाऊजी, मी स्वतः बघितलं आहे तुम्ही सुमनवर हात उचलला होता. तेव्हा नागराज काका म्हणतात, मी थोबाडीत नसती मारली वहिनी. तेव्हा प्रतिमा आत्या म्हणतात, नाही भाऊजी, मी तिथे आली म्हणून तुम्ही मारलं नाही सुमनला. आता तरी खरं बोला, सुमन कुठे आहे ते? नागराज काका म्हणतात, मला खरंच माहीत नाही आहे ती कुठे आहे.
सुमन काहीतरी बोलली असेल, सायलीकडे काहीतरी बडबड केली असेल आणि त्या मूर्ख बाईचं ऐकून तुम्ही. तेव्हा रविराज काका लगे एक गालावर सनकेन ठेवून देतात. तेव्हा सगळेच आश्चर्याने बघतात आणि रविराज काका म्हणतात, सुमन भाबडी जरी असली पण ती मूर्ख नाही आहे. सुमन खोटं बोलू शकत नाही नागराज. तेव्हा सायली लगेच म्हणते, त्यांच्या पाठीवरच्या हातावरच्या मारहाणीच्या खुणा खोट्या होत्या. तेव्हा रविराज काकांच्या डोळ्यात पाणी असतं आणि ते म्हणतात, जेव्हा सुमनला तिच्या दिराची, मोठ्या भावाची गरज होती तरी मी दुर्लक्षच करत राहिलो. तेव्हा पूर्ण आजी पण बोलतात, नागराज आपल्या घरात स्त्रीला मान दिला जातो आणि तू तुझ्या बायकोशी असा वागत होता, मला लाज वाटते तुला मुलगा म्हणण्याची, कारण मी इतके दिवस तुला मुलगाच मानत होती. तेव्हा प्रिया मनातल्या मनात बोलते, हा नागराज तर आता पूर्ण अडकलाय, पण याने खरंच त्या सुमनला किडनॅप केलं असेल का? कुठे गेली असेल ती बावळट? तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागात बघायला मिळतं की रविराज काका म्हणतात, नागराज या तिघांनी काही जरी ॲक्शन नाही घेतली तरी मी ॲक्शन घेणार आहे आणि मी तुला जेलमध्ये टाकणार. नंतर अर्जुन आणि रविराज काका बोलताना दिसतात. ते म्हणतात अर्जुनला, माझ्या भाऊजाईला माझा भाऊ मारहाण करत होता, तिला माझी गरज होती, पण मला ना तिच्या शरीरावरच्या जखमा दिसल्या ना मनावरच्या. अर्जुन तेव्हा रविराज काका म्हणतात, हा शहराच्या वेशी बाहेरचा रस्ता दिसतोय आणि सुमन इतक्या लांब कसं काय गेली असेल? हे सगळं बोलणं नागराज काका भिंतीच्या आड उभे राहून ऐकत असतात. तर हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया ठरलं तर मगच्या पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तर आजचा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye and take care.